एक महिना. आव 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 आव.
विरुळा विरुळा.
होय.
तिथनं जायला जागा नाही ना?
नाही नाही.
बंद आहे.
आव, त्यांनी कातण टाकली त्या दिवशी.
नाही
हो,
तिकडे गेलो का?
कसली खतरनाक.
हा. पुढं पुढं लावा, पुढं लावा. दार लावले. हम्म, हातावी हातावी.
हो, कसलं खतरनाक आहे तो भाऊ.
आता छकुलीचा फोन आला.
मोना, मोठी भरणी आण ना, मोठी भरणी आणा.
मनीषा, छकुलीचा फोन आलता, मसाला तुमचं गाराणा घातलं होतं. मी म्हणलं अगं चारशे रुपये किलो आहे.
किती?
चारशे सांगितलं.
आठशे?
नाही, अर्धा किलो त्या दिवशी नेलेलं.
हा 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 आवडला का?
हा, मग तेच बघत होते मी.
हा हा मोना, भरणी तेवढी चालन का भाऊ बघा.
सापडला का?
नाही करत का दादा?
चालेल चालेल.
भाऊ.
चालू चालते गाव.
ए बाजू सर.
त्योच आहे व.
दहा मिनिट काय?
आव, महिना झालं हे साप आहे महिना.
होय.
साप का दहा मिनिट?
नाही करत, नाही, सोड, सोड.
सापाच आहे ना?
नाही, हे विरुळा विरुळा.
विरुळ आहे वय.
पाण्यातलं साप आहे.
ए अरे बाजू सर.
बरणी कोणाकडे?
कुठे पलीकडे पलीकडे.
टोका मग, टोका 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 टोका, तेवढी चालन का बघा.
बरणी कोणाकडे?
भरणी दे सोम.
काय झालं?
पलट बरणी.
होय.
सोनचा पप्पा लांब लांब.
कश
हे दिसतंय का?
इरुळ आहे वय.
अयो.
पाण्यातलं साप आहे, नाग नाही.
मग इरुळ आणि फणी कसं काय करते ती?
पण नाही का तोंड फुगवतो.
आणि रोज येतोय अगो पल्लवी.
अकाल जायचं काम झालंय.
शेतात पाऊस वडा बिडा असला शेजारी कुठे
हा,
घरामागच वडा यावं.
वडा काहीतरी असला.
इरुळा साप नाही ना त्यो?
सापच आहे, विरुळा जात आहे.
अयो, कसं करतोय वर तिथं सरळ बावडं लागला.
ए बोलांडे बाजूला हो ना, कशाला पुढे जाताय काय कळा ना.
आता गेला.
बिचाऱ्याला ग एकदाचा मग.
अगरबत्ती घे पेटवून चल.
कसलं धाडस आहे हो तुम्हाला. <laughs>
तो पण.
कुणी फोन केला भाऊजीने?
मीच केलता, अं, ह्यांना केलता, कुरिअरवाल्या भाऊंना केलता, मग त्यांनी दिला नंबर. अव भाऊ, ते महिना झालं इथं येतोय, महिना झालं.
नीट पेटा किती.
म्हणजे सापच आहे पण त्यातून वेगळा प्रकार आहे म्हणतात.
पोरं कसले हुशार आहेत.
थांबा उज.
होय, लय लका धरला काम.
तुम्ही किती चपळ आहे. या चहा करते आता.
चांगले खराब आहेत कापडे. आता काय?
हा पुसा पुसा.
चावी कुठे
प्लॅनची चावी पप्पांकडे तो तिथं.
आदित्य नाव आहे ना?
मैत्रिणींनो एकंदरीत ह्याला पकडला आणि आता बसलाय गप. किती दिवस झालं माहितीये का ह्याने त्रास दिलाय आम्हाला?
कुठल्या जातीचा आहे?
दोन तीन महिने झालं. आणि भाऊला फोन केला की पाच दहा मिनिटातच आलं ते. तुमचा नंबर सांगा की
माझं नाव आदित्य पारखे. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद दहा अठ्ठ्याहत्तर एक्क्याऐंशी.
परत एकदा सांगा.
त्र्याऐंशी नव्वद दहा अठ्ठ्याहत्तर एक्क्याऐंशी.
तुम्ही आता बारामतीतनं कुठपर्यंत जाता तरी साप पकडायचं म्हणल्यावर?
बारामतीपासून आम्ही वीस पंचवीस किलोमीटरच्या आसपास जातो.
येस मैत्रिणींनो, हा नंबर सेव्ह करून ठेवा, कारण का जर कधी कुणाला असं सर्प दिसला तर त्याला मारू नका. आम्ही त्याला जवळजवळ कितीतरी महिने झालं ना मारला नाही, पण तुमचा नंबर सापडला मला, ह्यांनी दिला, कुरिअरवाल्यांनी दिला. त्या दिवशी त्यांनी सांगितलं की माझा मित्रच आहे इथं, तर म्हणलं आता ह्यांना आता परत न दिसला की फोनच करते. आणि तो पण शांत बसला होता. तर बारामतीच्या आसपास कुठं वीस किलो वीस पंचवीस किलोमीटरपर्यंत जर कुठं जर सर्प जर दिसला तर ह्यांना नक्की फोन करा, येतात. आणि लय फास्ट आले.
म्हणजे काय एवढी राखा नव्हती साधा.
आणि एवढी सगळीजण राखण होती सापाला. आणि मैत्रिणींनो, जर माझ्या भावांनो लांब जायचं जर असेल तर येण्या जाण्याचे पैसे ते घेतात पेट्रोलचं, ते पण तुम्हाला आता सांगते व्हिडिओमध्ये, तर असू द्या.
कोपऱ्यात आहे, कोपऱ्यात आहे. तुम्ही कोपऱ्यात आहे, हा. तुम्ही म्हणजे मम्मी इकडं, तुम्ही तिकडं, मी दीदी अं, त्या घरा बाजूला आणि
शुभरात्री सर्वांना मैत्रिणींनो. आज आमच्या प्रतीक्षाने जेवणामध्ये काय काय केलंय मला पते.
वो आज आपको खाना है ना सिर्फ, कल से आपका उपवास है जाने का.
फिर से हमारा उपवास है कल से. तो तर दीदींनी माझ्या ना मटकीची भाजी, वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, तिकडं वरण भात सगळं केलंय मला जेवायला. बघू शकता हो का, भात, वरण, मटकीची भाजी, वांग्याची भाजी आणि तिथे लाडू पण खायला आणलेला आहे. तुम्हाला आम्ही देतो असं नाही, आम्ही पण खातो लाडू बरं का.
बाळा मला घेतलं.
त्याचं मटकी दे. सॉरी सॉरी, इतकी नको मला.
आणि या जेवण करायचं सगळेजण मस्तपैकी. शुभरात्री सगळ्यांना. उद्यापासून आज दसरा आहे मैत्रिणींनो, उद्यापासून परत घटस्थापनाची जाणायचं घट बसतात उद्यापासून. पाच दिवसाचा परत उपास असतो मला. तुम्ही म्हणता ना का बाजरीची भाकरी खाताय, अहो दोन दिवस झालं पोळ्या खाऊन खाऊन हिथं आलंय पार. <laughs> अजून बी तुम्हाला सांगते, अजून बी पोळ्या पडल्या त्या शिळ्या खाऊ वाटाणा, त्या कटाळा येऊन गेला खाऊन खाऊन. काल सकाळी खाल्ल्या, रात्री खाल्ल्या, आज सकाळी खाल्ल्या. मग आता दीदी बाई भाकरी कर.
काळ्या, ए काळ्या, काळ्या, काळ्या. काय नाही, सर आले ते इथं आणि माझ्या पायावरती पाय दाबलं माझं आणि झोपले. सर द्या. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो. सकाळ सकाळ पॅकिंग चाललंय. झाला दसरा होय राणी.
दसरा झाला, आता जाण्याचे घट बसले.
आजपासून जाण्याचे घट बसले. आणि सकाळचं माझं हे लाडूचे पार्सल राहिलं ते इथं तासाहेबांचं, ते पॅकिंग करायचं चाललेत, बघू शकतास. सकाळ सकाळ सगळं पॅकिंग केलं मैत्रिणींनो. ही लाडू ह्यांचं गा ह्यांच्यापाशी पोस्टातलं होतं दोन तीन किलो, ते दिलं. ही तर परत ना हे किती भरले आता, तीन दोन पाच आणि एक सहा किलो भरले. ह्या बॉक्समध्ये एक आहे एका ताई साहेबांचं, असं सात किलो भरले. आणि सगळे आता लाडूंचा एंड झाला, बघू शकता ह्यात काही नाही आहेत. इकडं नाणींना म्हणलं आता घमेली सगळी घासायला घ्या, आणि एवढेच राहिलेत आता. ते काय होतं, ह्याचं वेगळं त्याचं वेगळं त्याचं वेगळं, दोन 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 राहिलेलं असतं. तर ही गोटम दादाला तात्पुरता पाच किलो मसाला काढून ठेवलाय, कारण का आमच्याकडे एवढाच आहे. आणि तो पण आता पॅकिंग करायचा आहे. हे अर्धा अर्धा किलोचं आहे, तर मग मला घरी आल्यावर पण लागतो ना कोणाला पण न्यायला. मग त्याला म्हणलं तुला एक दिवसाचं देते. आणि सौद्याचं सामान भाजून ठेवलं आहे, पण हे कांडपला कलर दिलं तर त्यामुळं कुटायचं राहिलं होतं, तुम्हाला दाखवते मी. हो का, हे सामान सगळं कुटून ठेवलं, भाजून ठेवलेलं आहे. आता नुसतं कुटायचं आहे पटकन. आणि आता वाजले तर इथं सकाळच्या, कुठे गेलं काढ्या, दहा वाजले तर इथं पावणे दहा. आणि आता नाणीला म्हणलं हां सगळी मिरची आता उन्हात टाकू.
आता मिरची उन्हात टाकून घेतली.
खारीक परत एकदा वाळायला टाकली. खारीक पावडर करायची असली ना तर त्याला वाळत टाकावं लागतं. आणि आता ही पण टाकायचं आहे वाळायला, मिरची पण टाकायची. तरीची मिरची संपली आमची सगळी. एक किलो द्यायची गोटम दादाला, आहे ना एक किलो तात्पुरती मिरची.
काय नाही.
थांबा, ती पण दोन गटुडी काश्मीरी मिरचीचीच इथं हळूच की पॅकिंग करून आली. इथं मटकीची भाजी केली मैत्रिणींनो, आणि लगेच बाजरीच्या भाकरी करायला सुरुवात केली पटकन. नाणी तोपर्यंत तिकडं नाणींनी सगळ्या मिरच्या वाळायला टाकल्या. आणि वैभव तिथं थांबलाय दारात, शाळेत जायचंय त्याला, पण खेळतो तो, त्याला इथं करमतं. आता अशा सुंदर अशा बाजरीच्या भाकरी लगेच फास्ट करून घेते.
आणि ह्यांचा डबा वगैरे सगळं देते. मटकीची भाजी जरा पातळ केली म्या, कारण का थोडीच मटकी होती त्याच्यामुळं. नाण्यांनी खोबरं फोडलं माहिती, ह्यातलं पावशेर खोबरं लागायचंय नाण्या.
कशाला?
ऑर्डर आहे एका ताई साहेबांची.
आता फोडलं की.
ह्या ह्या खोबऱ्याला एवढं खोबरं खराब निघले.
हा.
खोबऱ्याचा खीस खरं सांगते मला परवडत नाही विकायला, पण पर्याय नाही. आता हे जवळजवळ दोन अडीच किलो खोबरं असेल, आठशे नऊशे कुठलं तीन दोन्ही सहा तीन त्रिक नऊ वरचं आठ दोन्ही सोळा आठ त्रिक चोवीस, म्हणजे एक हजार एकशे चोवीस रुपयाचं खोबरं खराब निघलं.
हम्म. हम्म.
तीनशे ऐंशी रुपये किलो बसतं ही खोबरं.
म्हणून
ह्यातलं हलकं पण मिळतं, साडेतीनशे रुपयापासून खोबरं होलसेलला घ्यायला गोणीला, पण ही चाळीस रुपये किलोला ज्या जातात. पण हे कसं निब्बारा, निबार म्हणजे असं तेलकट असतं हो का, असं तेल असतं ह्याला, त्यामुळे हे आम्ही घेतो.
चांगलं आहे ना, तेलकट असत. ही किती घ्यायचंय म्हणजे पावशेर किती आहे?
पावशेर खोबऱ्याचा खीस गोटम दादाचा एक किलो केला ना, हा
खिस काय? मग आहे की खिस करून ठेवलेलं आहे.
ओके, मग नाही काय प्रॉब्लेम.
हा, त्यांचा एक किलो आणि हे अर्धा किलो आहे.
हम्म हम्म हम्म. इथं नानींनी मैत्रिणींनो माझं स्वयंपाक वगैरे उरकस तोपर्यंत दोन्ही कढया, ह्या पलीकडली कढई आहे ना त्यातमध्ये आम्हाला खोबरं तळायचं आहे मसाल्यासाठी, आणि अलीकडल्या कढईमध्ये ड्रायफ्रूटचे लाडू ब भाजायचे, ते तर डिंक वगैरे तळायचं आहे. तर नानींनी घमेली बिमेली सगळं झाऱ्या, आणि ह्या झाऱ्याला आमच्या तीन वर्ष झालं आणलेला, मसाल्याचं चालू केलं तर त्याच्यानंतर एक वर्षाने आणलेला, तर अजून हाय असं आहे बघू शकता. ह्याला कुठं काय सुद्धा नाही झालं, हे फक्त थोडंसं लाकडाचं आहे, ते थोडं काळं पडलंय असं, बाकी सगळं आहे असे. आणि ह्या मिरच्या, आता ही सगळी मिरची कुटायची, ही आहे चाळीस किलोचा कट्टा, त्यातलं काय बी निघला देटन ही निघलं असते ना काय पाच सात किलो सात आठ किलो, पण बाकीचं सगळं मिरचीचं आहे. खारीक पावडर पण करायची आहे. खारीक पावडरची हां ऑर्डर आहेत खारीक पावडरच्या, तुम्ही म्हणता ना का खारीक पावडर, पण आम्हाला खारीक पावडरच्या माझ्या ताईसाहेबांच्या इकडं ऑर्डर पेंडिंग आहेत, बघू शकता हो का.
नाही नाही, खरी पावडर सुकली बघ आता उन्हात ठेवली ना.
खारीक पावडर अर्धा किलो आहे का?
आज होईल.
हां. आता तात्यांपाशी घट द्यायचा आहे, घटाचं विसर्जन करायचं आहे मैत्रिणींनो. देते तात्यांपाशी. छान उगवलेला मस्त सुंदर असा चहा केला मैत्रिणींनो, मैत्रीण आली त्याच्यामुळं. तर थांबा मला पण आणते. आणि ह्यातमध्ये लाडू इथं की आल्यावरती खायला लागतात ना, खायला का. आता ही चहा घ्यायचा आणि मग अशी गाणी म लावायची मस्तपैकी, मग गाणी म्हणत म्हणत काय करायचं, भांडे घासायची. छान दिसते साडी तुला ही.
दिसते.
हां फ्लावर मस्त शिवलाय.
शुभ दुपार मैत्रिणींनो. आता वाजलेले आहेत दुपारचे बारा आणि खरं तेच हॉटेलचे मालक आलेले आहेत. काय विशेष काय?
मसाला, खोबरं खीर, धना पावडर.
आज हॉटेल चालू हो गया तुम्हारा?
आज चालू झाले का आता? गट उठलं, सगळं झालं.
आता दिवाळीलाच बंद डायरेक्ट.
आता फक्त दर सोमवारी राहणार बंद, नाहीतर डायरेक्ट पुढल्या वर्षीच बंद आहे.
हम्म दिवाळीला भाऊबीजीला?
नाही बंद, आता बंद नाही हॉटेल.
आणि मग कसं आम्ही तिथं यायचोय का?
भाऊबीजीला कसं होतं, बाया तरी गेल्या करदोड बांधाय तरी मग त्यांचं नवरा जेवाय येते कसं.
पण आपल्या काजळीच्या जत्रा दिवशी.
जत्रा दिवशी बंद आहे, गावच्या जत्रा दिवशी बंद आहे.
हा मग आलोय. दीपू आमचा आलाय मसाला न्यायला आणि भाऊडू नाना पण आलाय. ए बाबा, तुझी ओळख करून दे.
आलोय.
ते नानीचं सुपुत्र आहे थोरलं, वैभवचे पप्पा. वैभवला लय ओळखतात सगळीजण.
होय.
हा, वैभव सर म्हणतात. चल, काढून ठेवलंय बाबा, चल.
भाऊसाहेब आहे ते. सकाळी बावडे आला तसं त्याला सांगितलं होतं.
ते देणार नाही, मी तरी काय करू?
नाही, मला कुठं म्हणत
अरे पण मला काय माहिती अं, बाहेर वाढायचं. उरपटा दरवाजा. चला.
ठीक आहे, ठेवलं की आमचं.
येस. अरे आम्हाला काळजी, काश्मीरी मिरची काढायची ना फक्त आता. तो ती
म्हणजे ही मिरची पावडर का?
ती तिखट तरीची तरीची आहे ना.
ती तशीच की आहे.
ओ हा, मग हे.
त्या दिवशी आणली ती. एवढंच फक्त.
माझी टिकली लावून यायची.
चला मैत्रिणींनो, आता काय म्हणायचं ना, आणि एकदम झाला म्हणायचं का काय म्हणायचं?
आता सकाळचा म्हणजे एक पार्क झाला म्हणायचं.
एक पार्क झाला, आता दुसऱ्या पार्काला काय कराय कराय काय काय करायचं सांगते आता.
आता दुसऱ्या मार्गाला खारीक बारीक करायची, खोबरं भाजून घ्यायचं, बारीक करून ठेवायचं, सौदा सामान कुठे टाकायचं.
खारीक पांढर बारीक करायची, सौद्याचं सामान कुटायचंय. त्याला कुटाय टाकायला काय झालं या, कांडप धुतला आणि त्याला ऑइलच नाही, त्याच्यामुळं आता प्रतीक्षा येतोपर्यंत वाट बघायची तिची
ऑइल नाही, हा ऑइल आणि खजूर सोलायची, अजून काम आहे.
अजून. आणि मला काय काय करायचं सांगते. भांडे घासायच्यात, फरशा पुसायच्यात, कपडे मशीनला लावायच्यात, बेडशीट धुवायचे, पाय पुसणे बाहेर आणून टाकली ती धुवायची, घरं झाडायच्यात, आबाळ आलंय, कपड्याच्या घड्या घालायच्यात, बाहेरच आहेत कपडे, पत्त लिहायच्यात, तुमच्या ऑर्डरी पॅकिंग करायच्यात इथं राहिलेल्या अजून, शेंगदाणं गावात जाऊन आणायच्यात, शेंगदाणं भाजून द्यायच्यात नानीला, मग नानी शेंगदाण्याचं लाडू करू लागायच्यात नानीला.
आवाज मिरची पावडर करायची
नानींनी मग सगळं परत न भरल्यावरती ती सगळं पॅकिंग करायचंय, तुमचं फोन घ्यायच्यात, अजून काय काय करायचंय नानी?
आता काय तुझं दिवस माणसाचा आधी तू आता पोटाचं बघ.
आणि मग लगे असा अंधार पडतो, लगे कुरिअरवाला येतो.
होय, आधी तू पोटाचं बघ आता.
<laughs> आणि नाही अहो मला भूकच नाही आज, माझं थंड वाजून आले.
अग आज उपास आहेत ना जाणायचे.
आज मेरा उपवास आहे परत न ते पाच दिन का. परत न लगेच अजून पोळ्या, गव्हाचं दळण करायचं, परत पीठमीठ दळून आणायचं, परत पोळ्या करायच्या, परत देवाला जायचं, परत निवद नारळ करायचं.
मग
असं सगळं आमचं चक्र रोजचं चालू असतं.
आता ही जाणायचं इथं
असं एकंदरीत माझं गणित असतं. तवर आली दिवाळी, ऑर्डरी लागल्यात मोठ्या मोठ्या पडायला.
दिवाळी काढायला होत
परमेश्वर लईच बिझी ठेवते. अहो येऊन द्या, काय मिरच्या खात्यात काय? नाहीत खात मिरच्या.
जाते रे. छो.